नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सेवागिरी महाराजांचं pusegav hindkesari मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या मैदानात राहुलभाई पाटील आडवली यांचा mathur आणि पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल मित्रांनो भरपूर दिवसांनी किंवा 1-2 वर्षांनी मित्रांनो मला वाटतं हा पायरा झाला आहे. आणि मित्रांनो, जबरदस्त असा गॅस लागला होता या गाडीला. गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 5वरून मित्रांनो ही गाडी पळाली आणि मित्रांनो काटाकीर अशी लढत झाली. मित्रांनो, P3 लाईव्हवरती किंवा STC लाईव्हवरती जाऊन पुन्हा एकदा लाईव्ह प्रक्षेपण बघा. गट क्रमांक 39मध्ये मित्रांनो mathur आणि कॉकटेलला जी डाव्या साईडला गाडी होती तिने जबरदस्त अशी टक्कर दिली, पण शेवटी निकालाला बाजी मारली ती mathur आणि कॉकटेलने. यासुद्धा जोडीचं अभिनंदन. आणि मित्रांनो, साईडला जी गाडी लागली होती तीसुद्धा मित्रांनो गाडी जबरदस्त पळाली आणि मित्रांनो त्या गाडीने सुद्धा चांगली अशी टक्कर दिली mathur आणि कॉकटेलला. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तसेच नवम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 6मध्ये गटपात झाला आहे. घरणिकीचा राजा गट क्रमांक 7मध्ये गटपात झाला आहे. तसेच निंबाळकर सर यांचा लाडका सर्जा गट क्रमांक 9मध्ये गटपात झाला आहे. तर मित्रांनो, कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.